वाटत होतं की नाही, निश्चित स्वरूपात शासन कुठंतरी जो काही शासन निर्णय दोन हजार एकोणीसला झाला होता, जे वीस टक्के अनुदान त्या ठिकाणी शिक्षक व शिक्षक इतर कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी देऊ केलेलं होतं, ते त्यांनी द्यायला पाहिजे होतं, परंतु ते अनुदान न मिळाल्यामुळं हाही जी काल किंवा आज जो काही प्रकार झालेला आहे तो प्रकार हा त्या अनुषंगानंच त्या ठिकाणी झालेला आहे. कारण की हे जे या या ठिकाणी पंधरा पंधरा सोळा वर्षापासून काम करीत असलेले शिक्षक असतील किंवा शिक्षक इतर कर्मचारी असतील, हे आता सध्या फार म्हणजे उदासीन झालेले आहेत.
अत्यंत ही खेदजनक बाब आहे. सरकारने जर अशा प्रकारचं टप्पावाढ लवकरात लवकर दिली असती तर अशा प्रकारचं टोकाचं पाऊल आमच्या भावाने उचललेलं नसतं. अत्यंत वाईट अशी अवस्था झालेली आहे. यापुढे सरकारनं ह्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सरकार मायबापला माझी विनंती आहे की अशा प्रकारचा अनुदानाचा टप्पा तातडीनं वाढवून द्यावा. चालू अर्थसंकल्पामध्ये त्याची भरीव अशी तरतूद करावी. किमान दुसरे नागरगोजे सर तरी अशा पद्धतीचं पाऊल टोकाचं उचलणार नाहीत.
त्याला आत्महत्या करण्यास ज्यांनी प्रवृत्त केलं असे संस्थेचे जे लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. कारण शेतकऱ्यापाठोपाठ आता शिक्षक आत्महत्या करायला सुरू केलेली आहे. जर एवढं शिकून देखील जर नोकऱ्या मिळत नसतील आणि नोकऱ्या मिळाल्यानंतर जर त्यांना वेतन मिळत नसेल तर ह्या शिक्षकांनी जगायचं कसं?
तालुक्यामधील धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केल्याची बातमी समजली. अत्यंत वेदना झाल्या. महाराष्ट्रामधील एक शिक्षक, मग तो कुठलाही कुठल्याही शाळेतला असू दे, त्याच्यावर आत्महत्येची वेळ का आली याचं चिंतन शासनापासून शिक्षण व्यवस्थेतल्या प्रत्येकानं याचं चिंतन केलं पाहिजे. मी तर असं म्हणेन की बहुजन समाजातल्या गरीब लोकांना, त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षण मिळू नये अशा पद्धतीचा एक अत्यंत कुटील डाव हा शासनाच्या आणि समाजव्यवस्थेमधील तथाकथित जे शिक्षणप्रेमी आहेत हे कधी याच्यावर बोलत नाहीत, या सर्वांचा अलिखित करार होऊन शिक्षण नाकारायचं असा प्रकार हा चालू झाला आहे. त्यामुळं विनाअनुदानित स्वयंअर्थसहाय्यित इंग्रजी माध्यमाच्या शाळा या एका बाजूला आणि जिल्हा परिषद शाळा, अनुदानित शाळा जिथं गरिबांची मुलं शिकतात त्या एका बाजूला, असा शाळा आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये गरिबांच्या शाळा आणि श्रीमंतांच्या शाळा असा काहीतरी फरक होत चाललेला आहे आणि त्याचा बळी म्हणजे धनंजय नागरगोजे. की धनंजय नागरगोजे यांना आत्महत्या का करावी लागली, त्याला जबाबदार असणारे घटक शासनानं याची सखोल चौकशी करून ते शोधून काढावेत, त्यांचा पर्दाफाश करावा आणि लवकरात लवकर त्यांच्यावरती खटला चालवून त्यांना शिक्षा द्यावी, तेव्हाच धनंजय नागरगोजे यांच्या आत्म्याला शांतता मिळेल. आणि त्यांच्या कन्येला न्याय देण्यासाठी म्हणून शासनानं ताबडतोब विशेष बाब म्हणून त्या कन्येला आणि त्यांच्या कुटुंबियांना आधार द्यावा अशी आमची शिक्षण संस्था महामंडळाच्या वतीनं विनंती आहे. शिक्षण संस्था महामंडळ आणि शिक्षण संस्था संघटितपणे याचा विचार करून निश्चितपणे त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभे राहतील, एवढी मी आपल्यामार्फत ग्वाही देतो.